विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल या विषयामधील जिल्हा विशेष माहिती पाहणार आहोत. तर आपण आज उस्मानाबाद जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याची किंवा राज्याची बाँड्री लागते हे पाहणार आहोत. प्रथम आपण अहमदनगर जिल्हा, तर उत्तरेला बीड, पूर्वेला लातूर, दक्षिणेला कर्नाटक राज्याची व पश्चिमेला सोलापूर जिल्ह्याची बाँड्री लागते. तसंच उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. आपला दुसरा जिल्हा आहे परभणी. पश्चिमेकडील बाजू आपण पाहिली तर जालना जिल्ह्याची बाँड्री लागते, नंतर तसंच इथून हिंगोली जिल्ह्याची बाँड्री लागते व पूर्वेला नांदेड जिल्हा, दक्षिणेला लातूर जिल्हा आणि पश्चिमेला बीड जिल्हा. तर परभणीमध्ये एकूण 9 तालुके आहेत. तिसरा जिल्हा आहे गडचिरोली. तर आपण पश्चिमेला बघू शकतो इथे चंद्रपूर, नंतर वरती भंडारा, वरती गोंदिया, इकडे पश्चिमेला छत्तीसगड राज्याची बाँड्री लागते. तसंच खाली गेलो तर आपण तेलंगणाची बाँड्री लागते ही अशी. ह्या प्रकारे ही जी आहे ना ही तेलंगणाची बॉर्डर आहे आणि इथपर्यंत ही छत्तीसगडची आहे. तसंच गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 12 जिल्हे आहेत. आपला पुढचा जिल्हा आहे वर्धा. तर वर्ध्याला आपण उत्तरेकडे अमरावती जिल्हा, पूर्वेला नागपूर जिल्हा, तसंच दक्षिणेला चंद्रपूर जिल्हा आणि पश्चिमेला यवतमाळ जिल्हा या 4 जिल्ह्याची बाँड्री वर्धा जिल्ह्याला लागते. तसंच वर्धा या जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करावं, इतरांना शेअर करा.